पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास. एक माणूस काशीला शिकण्यासाठी गेला. खूप मोठा माणूस होता. अख्ख्या जगात त्याच्यासारखा विद्वान पंडित कोणी नव्हता. बारा वर्ष अध्ययन केलं, लोक एवढा ज्ञानी झाला. लोकांनी त्याला सांगितलं, तू बारा वर्ष अध्ययन करून खूप मोठा झालायस. तो पंधरा वर्ष झाल्यानंतर त्याच्या मनात विचार आला की पंधरा वर्ष झाला आपण इकडं आलोय, त्याचं लग्न झालं होतं. तो म्हणला आता आपण घरी जाऊ. म्हणतो बायकोला कळालं की नवरा येणार आहे आणि बायकोला समजलं आपल्या नवऱ्यानं जगातल्या सगळ्या पंडितांवर विजय मिळवला आहे. तेव्हा नवरा औक्षण करायचं म्हणून त्याच्या बायकोनं पहिल्यांदा गंध लावला, ताट सजवलं. नवरा आला, नवऱ्याला ओवाळलं, टिकली लावली. मग विचारलं, मला असं कळालं तुम्ही जगातल्या सगळ्या पंडितांवर विजय मिळवला आहे. तेव्हा तो म्हटला हो. मग ती बायको म्हटली, माझा एक तुम्हाला छोटासा प्रश्न आहे, विचारू का?
तो म्हणला, मोठे मोठे वेदांताचार्य, मोठे मोठे संगीतज्ञ त्यांना मी हरवलं, तू कोण? ती म्हणली विचारू का? तो म्हणला विचार. ती म्हणली पापाचा बाप कोण ही सांगायचं, आणि ह्याचं जर उत्तर येत नसेल तर घरला यायचं, जाऊन नदीवर झोपायचं. तुमच्याकडे बी असं होते वाटतं. विठाला विठाला विठाला. ते म्हणला गाडीवर ग्रंथ वाचलं, गुगलवर सर्च केलं, सगळी पुस्तकं पाहिली, पण त्यात पापाचा बाप कोण गावला? मनुष्य सगळीकडे विजय मिळवू शकतो, पण घरी आल्यावर आपल्या बायकोवर. तो नदीवर जाऊन बसला तेव्हा एक वेश्या नदीवर स्नान करण्यासाठी आली. त्या वेशीनं त्या पंडिताला विचारलं, हो पंडितजी, आपण जगातले सर्वात मोठे पंडित आणि आपण डोक्याला हात लावून बसलाय. तेव्हा तो पंडित म्हटला, तू तुझं काम कर, कशाला मला ताप देतीस? तेव्हा ती वेश वेश्या म्हटली, सांगा तरी मला. तो पंडित म्हटला, मी पंधरा वर्षानं घरी आलोय, मला बायकोनं चहा पाणी न विचारता एक प्रश्न विचारला की पापाचा बाप कोण, आणि सांगितले ह्याचं जर उत्तर येत नसेल तर जाऊन नदीवर झोपायचं. विठाला विठाला विठाला. ती वेश्या म्हणली, मी तुम्हाला दहा हजार रुपयेही देते आणि तुमच्या प्रश्नाचंही उत्तर देते, फक्त तुम्ही माझ्या घरी चला. तो म्हणतो, मी जगातला सर्वात मोठा पंडित आणि मी जर तुझ्या घरात आलो तर कसं व्हायचं, लोक मला काय म्हणतील? ती वेश्या म्हटली, अजिबात मनात पाप आणू नका, मी तुम्हाला दहा हजार रुपये देते, तुम्ही माझ्या घरी चला. मग तो तुझ्या घराजवळ जातो आणि म्हणतो, आता तर प्रश्नाचं उत्तर सांग. तेव्हा ती वेश्या म्हणते, मी तुम्हाला पंचवीस हजार रुपये देते, तुम्ही पंचवीस हजार रुपये देते आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर देते, तुम्ही माझ्या घरात या. त्यानं काय करावं? तो गेला आणि तो म्हणला, आता तरी सांग प्रश्नाचं उत्तर. ती वेश्या म्हणली, मी तुम्हाला पन्नास हजार रुपये देते आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर देते, फक्त माझ्या हाताने तुम्ही एक घास खायचा. तो म्हटला, मी जगातला सर्वात मोठा पंडित, मी जर तुझ्या घासा हात हाताचा घास खाल्ला तर लोक मला काय म्हणतील? तेव्हा तो दरमजल करत करत तो पंडित ती वेश्या आत जाते आणि वाटीतलं काहीतरी घेऊन येते आणि त्या पंडिताला चारणार. त्या पंडितानं आ केलं आणि हिनं खान शिरला मुस्काट दिली. कळाला का पापाचा बाप कोण? लोभ. विठाला विठाला विठाला.
तुकाराम महाराजांचा इतिहास तुम्हाला माहीतच आहे. या कलियुगात जर आपला माथा सरळ ठेवायचा असेल तर महाराजांचा गाथा वाचा, माथा सरळ. मनुष्य देहामध्ये जन्माला आल्यानंतर जगावं कसं, त्यासाठी माझ्या ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी आणि गीता वाचा.